नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आज आपण एक विशेष भाग घेऊन येणार आहोत, संडे स्पेशल. आणि या संडे स्पेशल मध्ये आपण बघणार आहोत की कर्जतचा फेमस वडापाव आपल्या बदलापूरमध्ये बदलापूर नागरिक बदलापूरमधल्या नागरिकांची भूक भागवण्यासाठी येत आहे. आणि आप- माझ्या मागे बघत असाल तर अं, Sai Shraddha snacks corner and juice centre या नावाने या शॉपची ओपनिंग झालेली आहे. तर या शॉपचे जे ओनर आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, नक्की याची काय संकल्पना हे जाणून घेणार आहोत आणि कोणकोणत्या व्हरायटीज आहेत या शॉपमध्ये हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर चला. तर नमस्कार, सर्वांना माहिती आहे की आपण एक वेळ जेवलो नाही तरी चालेल, पण जेवणाच्या ऐवजी जर आपण एक वडापाव खाल्ला तर नक्कीच आपली भूक भागते. तर असाच कर्जतचा फेमस वडापाव गणेश खेडे सर आपल्यासाठी घेऊन अ, खडे सर घेऊन आलेले आहेत. तर आप-, आपण जाणून घेणार आहोत या वडापावची नेमकी संकल्पना काय, या व्यवसायाची संकल्पना काय आणि मराठी व्य-, मराठी उद्योजक का घडावेत हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपला माणूस vm या युट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
ही संकल्पना सुचली कुठून आणि ही संकल्पना सुरू करण्याचं नेमकं कारण काय हे आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. गेली कित्येक वर्षापासून कर्जतमध्ये बरेचसेच असे आमच्याकडे शॉप आहेत आणि अगदी ते वडापावच्याच माध्यमातून फेमस आहेत आणि बरेचसे पर्यटक मुंबईमधून येणारा जो आहे तो आल्यानंतर कर्जतच्या वडापावचीच आठवण करून म्हणजे तिथे खाद्य.
हम्म. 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 येतच.
आणि आम्हाला एक अशी सूचना सुटली की बदलापूरमध्ये अजूनपर्यंत अशी बदलापूरमध्ये कर्जतकरांची सारखी टेस्ट कुठे नाही.
हम्म. कुठेच नाही.
आणि ही आल्यानंतर मला समजलं की आज आपण बदलापूरमध्ये कुठेतरी म्हणजे कर्जतकरांसारखी टेस्ट जर दिली तर नक्कीच कुठेतरी आपल्याला यश मिळेल, प्राप्त होईल.
हम्म. प्राप्त होऊ शकतो.
म्हणूनच एक निश्चय मनातून घेऊन आज आपण ओपनिंगला सुरुवात केली.
आलेलं आहे. अच्छा, तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगितलंय. माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की वडापाव सोबत बदलापूरकरांसाठी काय काय वेगवेगळ्या व्हरायटीज असतील आपल्याकडे?
सर्वात प्रथम आपण आज प्रथमच आज वडापावचं हे केलेलं आहे आणि पट-, पट्टी समोसा म्हणून, तसेच मूग भजी, कांदा भजी, बटाटा भजी, अनेक असे प्रकार जे काय असतील, जसे, अ, लोकांचा प्रतिसाद मिळेल ज्या ज्या पदार्थांना त्या त्या आपण देण्याचं काम करू.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. दे ना. हम्म, हम्म.
तसेच ज्यूसची व्यवस्था सुद्धा आम्ही
बरोबर. हा, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या बदलापूरमध्ये काय वेगळेपण आहे सर, या वडापावमध्ये काय वेगळेपण असणार आहे आणि प्राइसच्या दृष्टीने, किमतीच्या दृष्टीने काय फरक असेल, हे देखील मला जाणून घ्यायला आवडेल.
आपण बारा रुपयाप्रमाणेच वडापावची किंमत केलेली आहे, ठरवलेली आहे.
हा हा
आणि समोसा पंधरा रुपये.
अच्छा.
आणि हा आणि आज पहिल्यांदाच आज आपण समोसा आणि वडापावापासून सुरुवात केलेली आहे.
हम्म हम्म.
पुढील जे पदार्थ असतील ते त्याच्यानुसार रेटचे आपण नक्कीच आपण करूया.
लवकरात लवकर सांगा. हा, ठीक. खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलंय. माझा जाता जाता एकच प्रश्न आहे तुम्हाला की मराठी माणूस म्हटला की तो व्यवसायात नाही जात तर नोकरी स्वीकारतो, तर अशा मराठी उद्योजकांना किंवा मराठी तरुणांना काय सांगाल?
बरोबर. मराठी तरुणांना एकच सांगेल की बरेचसे कित्येक जे मराठी लोक आहेत की नोकरीसाठी उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल अशा ठिकाणी, पण कोरोना कालामध्ये ज्या ज्या लोकांना कोरोनाने शिकवलं म्हणजे ते ते व्यापार करत आल्यानंतर की प्रत्येक मराठी माणसाला असं समजलं की म्हणजे आपण व्यापारातूनच प्रत्येक मराठी माणूस घडावा.
हम्म. हम्म. हम्म.
आज या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बरेचसे मराठी माणूस आज हा नोकरीच करत होता आणि अन्य राज्यामधून इथे महाराष्ट्रामध्ये आपल्या इथे बिझनेस करत होता.
हम्म.
आणि कोरोनाच्या नंतर जे बरेचसेच असे मराठी का व्यापारी घडले, तयार झाले.
व्यवसाय करत होता, तयार झाले, निर्माण झाले. अच्छा,
आणि मी एक मनामध्ये निश्चय करून असं की कुठेतरी बदलापूरमध्ये आपण यापासूनच सुरुवात करूया.
सुरुवात केलं. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितले. दादा धन्यवाद. आपण ह्या याच्यानंतर इकडे काही कस्टमर आहेत, जे ग्राहक आहेत, त्यांचा रिव्ह्यू जाणून घेणार आहोत की त्यांना वडापावची काय टेस्ट वाटली हे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, आपल्यासोबत काही ग्राहक आहेत, आजच ओपनिंगच्या वेळेला आलेले आहेत. तर दादा काय वाटतं, आता तुम्ही वडापाव खाल्ला थोड्या वेळापूर्वी, तर काय वाटलं, काय टेस्ट मध्ये फरक होता इतर वडापावपेक्षा बदलापूर मधल्या?
टेस्टमध्ये खूप छान आहे. म्हणजे इथे आम्ही वेगळा ठेचा घेऊन स्पेशल खातो, पण याला ठेचा घ्यायची गरज नाही. खूप सुंदर स्पायसी आहे. आणि नेहमी आम्ही कर्जतचं नाव ऐकतोच वडापावसाठी, बरेच वडापाव फेमस आहेत. आता वडापाव खूप सुंदर आहे.
वडापाव बद्दल काय सांगाल? इन जनरल मी विचारते तुम्हाला की वडापाव आपण सगळीकडे खातो मुंबईमध्ये वगैरे, पण त्यात सर्वात हा आवडलेला पहिला वडापाव आहे तुमचा असं म्हणू शकतो का आपण?
हां हम्म, हम्म. हो, छान आहे. इथे ब- बदलापूरमध्ये तर या आत्ता खाल्लेला आम्हाला चांगला आव- आवडला.
धन्यवाद. ठीक आहे. तर आपल्यासोबत एक छोटा खाद्य रसिक आहे. तर आताच बाळा तू वडापाव खाल्ला, वडापाव बद्दल काय सांगशील?
वडापाव खूप मस्त आहे. मला म्हणजे आपण ठेचा खातो, मी मला गोड चटणी लागते नेहमी वडापाव खाताना, पण हा वडापाव असा आहे की मला गोड चटणी नको आणि कुठली चटणी नको, एवढा चा- सुंदर वडापाव आहे हा.
हा, वडापाव स्पायसी आहे?
हो.
धन्यवाद दादा. तर वडापाव बद्दल काय सांगाल? आताच तुम्ही थोड्या वेळापूर्वी वडापाव खाल्ला.
वडापाव ॲक्च्युली महाराष्ट्राची, खास करून मुंबईची अशी एक एक स्वादिष्ट अशी एक डिश आहे.
हम्म.
आपण आजपर्यंत बरेचसे नाव ऐकले, ठाण्याचा कुंजविहार असो, अ, मुळगाव असो, बदलापूरचा किंवा मग दिवाडकर, जे होऊन गेले एक मोठं नाव कर्जतचं, त्यात आज आज नाही आहे, पण आज या वडापावमुळे कर्जतची जी चव आहे ती आज बदलापूरमध्ये आली आणि ते अतिशय उत्कृष्ट असं त्याचा स्वाद पण एकदम छान आहे.
हम्म. हम्म.
त्याचे अ, वरचे कवर असं पातळ, टेस्टी भाजी, अ, त्याला ॲक्च्युली म्हणजे असं खास असं वेगळ्या ठेसाची गरज नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
तो नुसता वडा जरी खाल्ला तरी तृप्त व्हायची अशी गोष्ट आहे.
हम्म.
तो असा एक सर्वसामान्याचा एक अ, पदार्थ की जो कुणालाही परवडतो, जो श्रीमंतही खायला उत्सुक असतो, ती एक एक उत्कृष्ट अशी ती एक डिश आज मला ही खायला इकडे असे एक चांगला अनुभव आला, एकदम छान होतं.
अच्छा, तुम्ही अं, राहता कुठे?
मी बदलापूरलाच अ, राहतो, पण वेस्टला, पण खास वडापावचा हा डिश इकडे टेस्ट करायला मी इथे आलो आणि मला त्याचा आनंद आहे.
बदला अच्छा.
छान असे मजा आली खायला.
हम्म. चालेल. तर आपल्यासोबत काही हिंदी भाषिक देखील आहेत.
हाँ, हिंदी.
तो सर, आपको वड़ा पाव कैसे लगा यहाँ का?
अच्छा लगा.
अच्छा, वड़ा पाव में क्या अलग वैरायटी है यहाँ पे कि अलग अ, ये वो ज, जो बाकी जगह पे नहीं मिलता है वो यहाँ पे मिलता है?
हो. यहाँ पे मिलता है.
बट क्या अलग है इसमें? ये-
और टेस्ट है, देखने में भी अच्छा है सब.
और तीखा है क्या ये?
हाँ, तीखा है.
तीखा है.
ओ.
तो अभी हर टाइम यहाँ पे ही आएंगे खाना?
हाँ हाँ, टाइम यहाँ पे है.
अच्छा, तर खूप चांगला प- प्रतिसाद आहे. यांनी सांगितलं की आम्ही परत येऊ वडापाव खायला.
हाँ, बोला बोला.
आता आपल्यासोबत अजून दुसरे अ, हिंदी भाषिक आहेत. तो कैसा लगा वडापाव आपको?
वड़ा पाव एकदम तगड़ा क्वालिटी, जितना मतलब मुंबई में सब जगह अपन घूम के खाया ना, उससे बहुत बेहतर क्वालिटी है और एकदम टेस्टी है।
हम्म.
लोग मतलब सोच करके आएंगे, मैं हम लोग हम लोग को अच्छा लगा, हम खाया, एकदम व्यवस्थित लगा। और मतलब दूसरे घूमने से अच्छा इधर खा के जाएगा और पेट भर के जाएंगे, एक वड़ा पाव में फुल पेट भर जाएगा।
पूरे अ, बदलापुर में ऐसा वडापाव आपको अम, कहाँ पे मिला क्या इसके पहले?
इधर ही बस फेमस वड़ा पाव इधर ही।
अच्छा, ठीक आहे. तर आपण इकडे अ, वडापाव जी ओपनिंग झाली ती बघितली, तिकडचा वडापाव जे कस्टमर ग्राहक आलेले त्यांचा रिव्ह्यू जाणून घेतलाय. तर तुम्ही देखील इकडे येऊ शकता, वडापावचा आस्वाद घेऊ शकता आणि तुम्हाला हा वडापाव कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्क्रिप्शन मध्ये इकडचा ऍड्रेस आणि मोबाईल नंबर टाकणार आहोत, तुम्ही क- संपर्क देखील करू शकता. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आप- आणि आपलं फेसबुक पेज विनीत मोरे ओपिनियन याला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण इकडे अ, वडापाव जी ओपनिंग झाली ती बघितली, तिकडचा वडापाव जे कस्टमर ग्राहक आलेले त्यांचा रिव्ह्यू जाणून घेतलाय. तर तुम्ही देखील इकडे येऊ शकता, वडापावचा आस्वाद घेऊ शकता आणि तुम्हाला हा वडापाव कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्क्रिप्शन मध्ये इकडचा ऍड्रेस आणि मोबाईल नंबर टाकणार आहोत, तुम्ही क- संपर्क देखील करू शकता. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आप- आणि आपलं Facebook page Vineet More opinion याला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.